नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या पेन्शन व ग्रॅज्युएटसाठी सरकारसोबत लढत आहेत, परंतु अजूनही यांच्या लढ्याला पाहिजे त्या हक्काने त्यांना न्याय भेटलेला नाही. तर ग्रॅज्युएटी म्हणजे काय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना ग्रॅज्युएटी किती भेटणार, कशा पद्धतीने भेटणार, ग्रॅज्युएटीचे नियम व अटी काय, ग्रॅज्युटी कशा पद्धतीने मोजली जाते आणि ग्रॅज्युटीवर टॅक्स बसतो का, ते टॅक्सचे नियम काय आणि ग्रॅज्युटीच्या नियमामध्ये झालेले नवीन बदल, या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. आणि सर्व सेविकाताई, मदतनीस ताई यांनी आपल्याला जर ग्रॅज्युटी मंजूर झाली तर आपल्याला किती ग्रॅज्युटी मिळू शकते हे सर्व सविस्तरपणे कशा पद्धतीने चेक करायचं, कसा त्याचा फॉर्म्युला आहे, त्याचं सूत्र काय आणि आपल्याला ग्रॅज्युटी कशा पद्धतीने मिळू शकते हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आपला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ग्रॅज्युटी म्हणजे काय. तर आपल्या सर्व सेविका व मदतनीस ताईंना माहिती असेल की आपण ज्यावेळेस एखाद्या कंपनीमध्ये, एखाद्या MIDCमध्ये, एखाद्या कंपनीमध्ये, एखाद्या संस्थेमध्ये किंवा एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे ज्यावेळेस आपण काम करत असतो त्यावेळेस आपल्याला त्या कंपनीकडून, त्या संस्थेकडून, त्या सरकारकडून आपल्याला ग्रॅज्युटीही भेटत असते आणि त्यात प्रॉव्हिडंट फंड म्हणजेच की PF, medical insurance, DA वगैरे अशा सर्व अनेक सुविधा समावेश असतात. परंतु जेव्हा एखादा कर्मचारी आपल्या आयुष्यातील बरीचशी वर्षे त्या कंपनीला, त्या सरकारला ती सेवा करण्यासाठी देतोय, त्यावेळेस त्याने केलेल्या कामाचा मोबदला, त्याने केलेल्या कामाची ॲप्रिसिएशन म्हणजे त्याने केलेल्या कृतज्ञ म्हणून त्याला ती जी रक्कम मिळते त्याला ग्रॅज्युटी म्हणतात. तर सेविका व मदतनीस ताईंसाठी ग्रॅज्युटी खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की बघा, सेविका व मदतनीस ताई ज्यावेळेस रिटायर होतात, आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये सेविका मदतनीस ही पदभरती फक्त महिलांसाठी राखीव आहेत. त्यामुळे याच्यामध्ये विधवा, परित्यक्त्या, निराधार महिलांना जास्तीत जास्त प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे आपल्या या सेविका व मदतनीस ताईंना ग्रॅज्युटी भेटणे खूप महत्त्वाचे आहे, कारण की त्यांनी त्यांच्या सेवेत अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी त्यांनी 30-30, 40-40 वर्ष काम केले, त्यांनी त्या कामात स्वतःला झोकून दिले, म्हणून सरकारने त्यांना त्यांची कृतज्ञता म्हणून ग्रॅज्युटी मंजूर करावी अशी आपल्या सर्वांची, तसेच बघा आपल्या संघटनेची सुद्धा हीच मागणी आहे. परंतु सरकारने अजूनही त्याच्यावर योग्य तो तोडगा काढलेला नाही. तर ग्रॅज्युटीचा अर्थ एक पद्धतीने असा होतो की अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना काम करून किती वर्ष झाले आणि त्यांनी केलेल्या सेवेचा मोबदला द्यायचा असतोय, त्यांना तो मोबदला घेणे यालाच ग्रॅज्युटी असे म्हणतात. तर बघा, आता आपण ग्रॅज्युटीचे नियम व अटी काय आहेत हे जाणून घेऊ. बघा, जर एखाद्या आपण अंगणवाडी सेविका मदतनीस ताईबद्दल बोलणार आहे, त्यामुळे मी तर सेविका मदतनीस ताईंचाच उल्लेख करते. बघा, एखाद्या सेविकेने किंवा मदतनीसने जर महिला व बालविकास विभागात 10 किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष जर काम करत असेल तर त्या महिलेला, त्या अंगणवाडी सेविकेला, त्या मदतनीसाला त्यांनी जो काही कार्यकाळ काम केलेला आहे त्या कामानुसार त्यांना ग्रॅज्युटी देणे हे बंधनकारक आहे. आणि थोडक्यात जर आपल्याला सांगायचं म्हणलं तर तो कर्मचारी, ती महिला, ती सेविका, ती मदतनीस ती ग्रॅज्युटी रकमेची हकदार आहे, कारण की त्यांनी सलग सलग त्यांनी 10 वर्ष, सलग 5 वर्ष किंवा 4 वर्ष अशी सलग त्यांनी त्या सेवेमध्ये नोकरी करण्यास घालवलेली आहे. आणि ग्रॅज्युटीचा अट म्हणजे की ग्रॅज्युटीची जी रक्कम भेटते ती रक्कम कर्मचाऱ्यांच्या पगारातून कट करायची नसते, ती रक्कम स्वतः सरकारने किंवा त्या कंपनीने द्यायची असते. आणि सध्याच्या नियमानुसार जो नवीन नियम आलेला आहे खाजगी कंपन्यांसाठी, तर बघा, त्या कंपन्यांसाठी जर 5 वर्ष जर सलग एकाच कंपनीत काम केलं तर त्या संबंधित कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटीचा लाभ मिळतो. म्हणजेच की 5 वर्षाने जरी नोकरी सोडली, प्रायव्हेट जर नोकरी करत असाल, जरी नोकरी सोडली तरी त्यांना तेथे ग्रॅज्युटी मिळते. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या कोणत्या प्रकारची नोकरी सोडत नाही. उलट त्या आपल्या घरादारांचा, आपल्या मुलाबाळांचा विचार न करता स्वतःला त्या सेवेमध्ये सामावून घेतात. अक्षरशः अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना 30-30, 40-40 वर्ष होऊन त्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताई या रिटायर झाल्या तरी देखील त्यांना कोणत्याही प्रकारची रक्कम भेटलेली नाही. एखादं जर आपण प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब केला तर तिथं 5 वर्ष सलग काम केल्यानंतर आपल्याला ग्रॅज्युटी भेटते, परंतु इथं अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना 30-40 वर्ष काम करून सुद्धा ग्रॅज्युटी भेटत नाही. ही अतिशय दुःखद गोष्ट आहे. आणि आपला पुढचा प्रश्न आहे तो सर्वांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, ग्रॅज्युटीची गणना कशी केली जाते, म्हणजेच की आपल्याला किती ग्रॅज्युटी भेटेल आणि कशा पद्धतीने भेटेल, हे कशा पद्धतीने मोजायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. बघा, ग्रॅज्युटीचं एक फॉर्म्युला आहे, ग्रॅज्युटीचं एक सूत्र आहे, ते सूत्र मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 15 गुणले मागील पगार, मागील पगार म्हणजेच की आपली रिटायरमेंटच्या अगोदर आपला काय पगार आहे तो पगार गुणले एकूण कामाचे वर्ष, इथं एकूण वर्ष नमूद करायचे भागिले 26, म्हणजे एका महिन्यामध्ये कमीत कमी आपले 26 दिवस तरी कामाचे भरत असतात, 25 किंवा 26 दिवस भरत असतात, तर इथं 26 असं धरलेलं आहे, असू द्या. तर बघा, 15 मागील पगार म्हणजेच की अंगणवाडी सेविकेंना आता किती पगार आहे तर 13,000 पगार आहे, इथं 13,000 नोंदवायचं आहे. त्याच्यानंतर कामाचे एकूण वर्ष, जसे की तुम्हाला 10 वर्ष झाले, 20 वर्ष झाले, तिथं वर्ष नमूद करायचं आणि भागिले 26 असं करायचं. असं केल्यानंतर आपलं उत्तर भेटू शकते. त्यानंतर मदतनीस ताईंनी कसं करायचं आहे बघा. मदतनीस ताईंनी 15 गुणिले 7,500, कारण की आपला पगार हा 7,500 आहे. 1,000 रुपये जो आहे तो आपल्याला प्रोत्साहन भत्ता आहे. प्रोत्साहन भत्ता याच्यामध्ये ॲड करायचं नाही. सेविकांनी सुद्धा प्रोत्साहन भत्ता ॲड करायचं नाही. आपलं मानधन आपल्याला 13,000 आहे, मदतनीस ताईंना 7,500 आहे, तेच इथं नमूद करायचं आहे. आणि एकूण कामाचे वर्ष भागिले 26. तर याच फॉर्म्युल्यानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी आपल्याला किती ग्रॅज्युएटी भेटू शकते, किती भेटेल, हे सर्व सविस्तरपणे पाहायचं आहे. आपला पुढचा प्रश्न आहे की ग्रॅज्युएटीवर टॅक्स लावला जातो का? तर बघा, आयकर कायद्याच्या कलम 10नुसार सेंट्रल, स्टेट आणि लोकल बॉडीच्या कर्मचाऱ्यांना मिळणारी ग्रॅज्युएटी ही टॅक्स फ्री आहे आणि प्रायव्हेट कंपनीतील कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी म्हणून मिळालेली 20 लाखपर्यंतची किंवा त्यापेक्षा कमी असलेली रक्कम ही टॅक्स फ्री आहे. म्हणजेच की ग्रॅज्युएटीवर कोणत्याही प्रकारचा टॅक्स बसणार नाही आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे बघा, ग्रॅज्युएटीचे पैसे आधी मिळू शकतात का? तर बघा, पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटीच्या कायद्याअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या गरजेनुसार, पण कर्मचाऱ्यांना गरज असली तरी ग्रॅज्युएटी दिली जात नाही, कारण की त्यासाठी काहीतरी वैध कारण द्यावे लागते आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना तर ग्रॅज्युएटी अगोदर भेटू शकत नाही. तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल, इतर शासकीय कर्मचारी असाल तर तुम्हाला मेडिकलचे कागदपत्रे दाखवल्यानंतर किंवा इतर कारणे दाखवल्यानंतर ग्रॅज्युएटी भेटू शकते. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना ग्रॅज्युएटीचे पैसे अगोदर मिळू शकत नाही. तसा अर्ज देखील केला तरी देखील अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना ग्रॅज्युएटी अगोदर भेटणार नाही. तर आपला पुढचा प्रश्न बघूया, ग्रॅज्युएटी पगारातून कपात केली जाते का? तर नाही, ग्रॅज्युएटी ही पगारातून कपात केली जात नाही. ती फक्त पगाराची किंमत, पगाराचं मूल्य बघून कॅल्क्युलेट केले जाते. म्हणजेच की ग्रॅज्युएटीचे हे पैसे आपल्याला सरकारकडून भेटत असतात. आणि आपला शेवटचा प्रश्न तो म्हणजेच की ग्रॅज्युएटीच्या नियमांमध्ये काही बदल झाले आहेत का? तर बघा, कायद्याच्या नवीन तरतुदीनुसार पगाराच्या एकूण स्ट्रक्चरमध्ये बेसिक 50% हे असायला पाहिजे. पूर्वी कंपनी किंवा संस्था ठरवायची की एम्प्लॉईच्या सॅलरी स्ट्रक्चरमध्ये किती बेसिक ठेवायचे, ते DA किती ठेवायचं, अलाउन्सेस किती ठेवायचे. परंतु आता पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटीमध्ये नवीन प्रोव्हिजननुसार एम्प्लॉईच्या सॅलरी स्ट्रक्चरमध्ये 50% बेसिक पेमेंट हे असलंच पाहिजे, त्याच्यानुसारच ग्रॅज्युएटी दिली जाते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना दिला जाणारा हा बेनिफिट जो आहे तो ग्रॅज्युएटी कायद्यामध्ये हा नवीन बदल झालेला आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना याच पद्धतीने ग्रॅज्युटी भेटणार. अजूनही अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या ग्रॅज्युटी संदर्भात कोणताही ठोस निर्णय झालेला नाही आहे. ज्यावेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या ग्रॅज्युटी संदर्भात, त्यांच्या मानधनासंदर्भात योग्य तो ठोस निर्णय येईल, त्यावेळेस तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून, याच चॅनलच्या माध्यमातून कळवला जाईल. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना जर ग्रॅज्युटी भेटली तर ती कशा पद्धतीने ते काढायचं, ग्रॅज्युटीचं सूत्र काय, हे सर्व सविस्तरपणे पाहिलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.